दहा वाजले तसं एक एक पोर जमू लागलं. अजून शाळा उघडली नव्हती म्हणून व्हरांड्यातच पाटी दप्तर टाकून पोरं हुदुल्या घालत होती. शाळेमागच्या मोकळ्या मैदानावर आट्यापाट्या, हुतूतू, लंगडी हे खेळ चालले होते. जोडीला आरडाओरड होता, भांडणं होती. कोणी पाय घसरून पडत होतं, दुसऱ्याला टांग मारून पाडत होतं. अंगारकं फाडलं, सांगतो मी मास्तराला असं म्हणून कोणी भोकाड पसरत होतं, तर कोण तुझ्या आईला म्हणून एकसारखं आईचा उद्धार करीत होतं. एवढ्यात घंटा झाली तसं पोरांनी कालवा केला. त्यांचे खेळ थांबले. कोण घाम पुसत, कोण शेंबूड आत ओढत, कोण जिभेला शेंडा नाकाला लावत सगळे शाळेसमोरच्या पटांगणावर प्रार्थनेसाठी गोळा होऊ लागले. पण पोरींचा जिबल्यांचा खेळ अजून चालला होता. तोच हेडमास्तर तिथं येऊन म्हणाले, ए अंबाबायानो, घंटा ऐकायला येत नाही काय? तशा पोरी डाव टाकून एकीपेक्षा एक धावू लागल्या. त्यांना बघून पोरं कुजबुजली, ख ख करून हसली. मग हेडमास्तर पुन्हा सगळ्या शाळेतनं एक चक्कर टाकून दोन पोरांना कानाला धरून घेऊन आले. त्यांना बघून एक हसण्याची लाट याकडेसनं त्याकडेपर्यंत वाहत गेली. एक मास्तर पुढे येऊन सुतकी चेहऱ्याने पण गंभीर आवाजात म्हणाला, प्रार्थना सुरू. प्रार्थना सुरू झाली. पुढची पोरं तेवढी इमानानं म्हणत होती, त्यांच्या मागची नुसती तोंड हलवीत होती आणि सर्वात शेवटची तोंड चोखून नुसत्या टिवल्या बावल्या करीत होती. एकजण म्हणत होता, हेडमास्तरांची ती टोपी बघ कशी दिसते या. आणि मग हसू बाहेर पडू नये म्हणून बाकीची पोरं तोंडाला घट्ट मिठी मारून उभी होती. त्यातूनही हसू आवरेनासं झालं म्हणजे सदऱ्याच्या पुढच्या टोकाचा बोळा करून तो तोंडात कोंबत होती. आणि मग आणि मध्ये मध्ये हेडमास्तर दात ओठ खाऊन खेकसत होता, ए ए लेका, कुणीकडे बघायला लागलायस? तिकडं काय मुरळी नाचतीय काय? समोर बघून प्रार्थना म्हण. प्रार्थना कशीबशी एकदा संपली आणि पोरं आपापल्या वर्गात कोंडली गेली. दुसऱ्या इयत्तेची पोरंही वर्गात आली. मास्तरही आत शिरले. हातात एक छडी घेऊन मास्तर मुलांच्या रांगेतून फिरू लागले. इकडून तिकडे आणि तिकडून इकडे कोण काय कोण आलंय कोण कोण नाही याचा सुगावा काढण्यासाठी ते मध्येच थांबले आणि सगळ्या वर्गावरून त्यांनी आपली नजर फिरवली. तसे त्यांना जमिनीवर ठिकठिकाणी भुईमुगाच्या शेंगाचे फोल दिसले. चवळीच्या, मुगाच्या शेंगांचे हिरवे पिवळे फोलही सगळीकडे पडले होते. केर तर पायात मावत नव्हता. मग मास्तरांनी आवाज काढला, लोटलं नाही वय रे आज? कुणाची पाळी होती? मास्तरांचा आवाज कुणाच्या कानापर्यंत गेलाच नाही. साऱ्या शाळेला आता कंठ फुटला होता. पलीकडच्या वर्गातून बेडूक करतो डराव डराव ही कविता गावाबाहेरच्या ओढ्यातल्या बेडकाला सुद्धा ऐकायला जात होती आणि या दुसरीच्या वर्गात तर चांगली सातावर चार चौऱ्याहत्तर पोरं. त्या साऱ्यांची तोंड सुरू होती. कळी सुरू होत्या. कोण आपल्या नाकातला शेंबूड दुसऱ्याला अंगाला पुसत होता, कोण इकडं बघायचं सोंग करून तिकडं चिमटा काढत होता, कोणाच्या कापऱ्या कापराच्या डब्यातल्या पेन्सिला जात होत्या आणि वर्गात आल्याबरोबर भुईला खडून आखून काचा कवड्यांनी खेळणाऱ्या पोरींचं आगंतुगं तर जोरजोरानं सुरू होतं. म्हणून मास्तर काय बोलले हे कोणाला कळलंच नाही. मास्तर पुन्हा पुन्हा विचारत होते आणि ते काय म्हणतात हे ऐकायला येईना म्हणून एक दोन शहाणी पोरं म्हणत होती, थांबा की लेकांनो, मास्तर काय म्हणतात ऐका की. मग मास्तर खुर्ची टेबलाकडे गेले. हातातली छडी जोरजोरानं टेबलावर आपटत ते खच्चून ओरडले, बोलू नका, आवाज बंद करा. रेडिओचा व्हॅल्यूम कमी करावा तसा आवाज खाली आला. मग मास्तरांनी मोठ्या आवाजाने विचारलं, आज लोटण्याची पाळी कोणाची आहे? तसं एका कोपऱ्यातून एक पोरगं म्हणालं, मास्तर आज बामण्याच्या नाऱ्याची पाळी आहे. मास्तर पुन्हा ओरडले, कुठं आहे तो नाऱ्या? त्याबरोबर वीस पंचवीस पोरं एक सुरात एकदम ओरडले, आला नाही तो आज. मग मास्तर जरा बुचकळ्यात पडले. तसं एक दांडकं पोरगं उठून उभं राहिलं. सू करून खाली गळणारा शेंबूड त्यानं आत ओढला आणि मग तो मास्तरांना म्हणाला, मास्तर, आओ मास्तर, आम्ही त्याला घेऊन येऊ जाऊ काय? वय मास्तर, आम्ही आणू जाऊ त्याला. जावा, घेऊन या जावा. अशी मंजुरी मिळताच चल र असं म्हणून ते दांडग्या अंगाचं पोरगं चार पाच पोरं घेऊन बाहेर गेलं. तसं आणि एक पोरगं उठून उभं राहून म्हणालं, मास्तर, खाटक्याचा आप्पा घरात बसलाय खरं, साळला आला नाही बघा. त्याला साथ देत दुसरा म्हणाला, वय वय मास्तर, आम्ही आणून जाऊ वडून त्याला, जावा. असं म्हणताच आणखीन एक टोळकं बाहेर पडलं. हळूहळू वर्ग निम्मा रोडावला. गलबला जरा कमी झाला. मग मास्तर खाटक्याच्या मग मास्तर आणि एक टोळकं बाहेर पडलं. मग मास्तर म्हणाले, बरं मग आज कोण लोटतंय? कोणच बोलले ना. तेव्हा मास्तर तारसुरात म्हण पुन्हा म्हणाले, अरे उद्याला पाळी कोणाची हाय? एका पोरानं नाव सांगितलं, मास्तर पाटल्याच्या बाब्याची. तसा बाब्या बिघडला. मटा खवळून उठला आणि तरबत्तर होऊन म्हणाला, ए लेका, लबाड बोलू न ग, म्या लेका काल परवाच लोटलाय की. तवर एकानं तक्रार मांडली, मास्तर मला शिव्या देतोय बघा ह्यो बाब्या. बाब्या खळबळून म्हणाला, ए लेका पडकीच्या कवार. ते ऐकून मास्तरांनी पुन्हा छडी टेबलावर आपटली आणि डोळे वटारून ते म्हणाले, तुम्ही दोघं बी तिकडे इकडे या चला. दोघंही टेबलाजवळ आले. मास्तर छडी उगारून म्हणाले, हात पुढं करा. छप छप अशी छडी वाजली. सूक करीत पोरांनी हातातले तळवे काखेत धरले. बाब्यानं मनात मास्तराला शेलक्याच्या शिव्या दिल्या आणि मग मास्तर गुरगुरले, लई दंगा करताय रे, चला आज दोघं मिळून तुम्ही लोटून काढा, तू निम्म लोट आणि तू निम्म लोट. असं म्हणून मास्तर दुसऱ्या पोरांना म्हणाले, चला रे पाटी दप्तर घेऊन वरांड्यात चला. तशी बसायच्या पोत्यासह पोरं वरांड्यात आली. मग कोण खेळायला गेला, कोण पाणी प्यायला गेला, कोण करंगळी दाखवून गेला तो तिकडे. आणि पोरांनी जिबल्याचा डाव पोरींनी जिबल्याचा डाव सुरू केला.
थोड्या वेळानं पुन्हा दार उघडलं गेलं. मास्तरांनी अर्धी विडी विझवून पुन्हा खिशात कोंबली आणि चला रे वर्गात चला असं म्हणून ते वर्गात आले. काही पोरं आत आली, काही तशीच बाहेर राहिली. दंगा जरा मघापेक्षा कमी होता. पलीकडच्या वर्गातलं बेडकाचं डरावणंही आता थांबलं होतं. मग मास्तरांना शिकवायची लहर आली. टेबलावर छडी आपटून ते म्हणाले, नीट बसा आणि पुस्तकं वर काढा. हेच वाक्य ते कमीत कमी पाच वेळा तरी म्हणाले. निम्म्या अर्ध्या पोरांनी पुस्तक हातात घेतली. मग मास्तर म्हणाले, काल आपण एक धडा शिकलो. ए लेका धोंड्या, कुणीकडे बघतोस आणि पुस्तक कुठे आहे लेका? धोंड्या म्हणाला, मास्तर काल या पिंगळ्यानं माझं पुस्तक फाडलं बघा. पिंगळ्या म्हणाला, नाही हो मास्तर, माझ्या पाठीवर यानं रेगुट्या मारल्या म्हणताना त्याच्या पुस्तकाच्या म्या बी पेन्सिलनं रेगुट्या वडल्या. फाडलं कुठं र? मास्तर म्हणाला, छान आहेसा. बरं मग कालचा धडा कोण वाचतंय? दहा बारा पोरं एकदम ओरडली, मी वाचतो मास्तर, मी वाचतो. मग मास्तरांनी एकवार सगळ्या वर्गावरून नजर फिरवली आणि एका ढ पोराला हेरून ते म्हणाले, उठ र कोंड्या, तू वाच बघू. कोंड्या उठून उभा राहिला. खाली गळणारी चड्डी त्यानं वर कमरेवर ओढली आणि जिभेचा शेंडा नाकाला लावीत कोंड्या पुस्तकातला धडा काढू लागला. तसे मास्तर ओरडले, अरे सापडतोय का नाही धडा? कोंड्याचा जागचा एकदम हलला. त्यानं एक डोळा मास्तरांच्या छडीकडे आणि दुसरा पुस्तकाकडे लावला. त्याला पान सापडेना. त्याचा फायदा मास्तरांनी तात्काळ घेतला. छपकन एक छडी त्याच्या पायावर मारली. तसं त्याचं पुस्तक खाली पडलं. ते उचलून घ्यायला कोंड्या खाली वाकला तेव्हा मास्तरांनी त्याच्या पाठीवर एक बुक्की घातली आणि ते म्हणाले, बस खाली बस, दुसरं कोण वाचतं या, तू वाच र, तू वाच. असं म्हणून आणखीन एक गबाळ पोरगं त्यांनी वा उठवलं. ते पान चाळायला लागलं. तोच एक धाकटं पोरगं मोठ्यानं म्हणाला, मास्तर यो गण्या बघा माझ्या चड्डीत हात घालतो या. त्याबरोबर सगळी पोरं एकदम हसली. गणू मात्र खाली मान घालून गप्प बसला. आली या भोगासी असावे सादर. या थाटात मास्तर तरातरा त्याच्याजवळ गेले आणि त्यांनी बक्कन एक रपाटा त्याच्या पाठीत घातला. फडाफडा थपराकी मारले आणि तो आई ग म्हणून ओरडेस्तवर त्यांनी त्याचा कान पिरंगाळला आणि त्याला उठवून ते म्हणाले, शाळा सुटेपर्यंत अंगठे धरून उभा राहा. गण्यानं गुमान खाली वाकून अंगठे धरले. मग मास्तर एका पोराला म्हणाले, जा रे दोन खडे घेऊन ये. त्या पोरानं सुपारी एवढे दोन खडे आणले. ते गणूच्या मानेवर ठेवून मास्तर म्हणाले, एक खडा पडला की पाच छड्या बघ. आता पोरं भ्याली होती. आवाज बंद होत होता. मास्तर पुन्हा म्हणाले, हं वाच. पोरानं पुस्तक वाचायला तोंडाजवळ धरलं. एवढ्यात एक पोरगं आता शाळेला आलं. त्यानं वर्गात पाय ठेवल्याबरोबर सगळी पोरं त्याच्याकडे बघू लागली. त्याच्या एका हातात पाटी दप्तर होतं आणि दुसऱ्या हातात फुंकणी होती. त्याला बघून मास्तर म्हणाले, आता शाळेला आलास काय रे? कुठे गेलतास इतका वेळ?
म्हशीला घेऊन गेलतो. आणि ही फुकणी कशाला आणली यास? आईनं लवकर वाढलं नाही म्हणताना तिची फुकणी घेऊन आलोय. बरोबर. सगळा वर्ग हसू लागला. मास्तरांनी लगेच टेबलावर छडी आपटली. सगळीकडे आळीमिळी गुपचिळी झाली. पोरानं वाचायला आरंभ केला. पान सदतीस. मास्तर किंचाळले, लेका सदतीस काय? काय हाय बघ नीट. अरं कशावर सात आहेत? पोरानं थरथर कापत नीट आकडा बघितला आणि ते म्हणालं, मास्तर पाचावर सात आहेत. मग लेका पाचावर सात किती? असं म्हणून मास्तरांनी जोरानं टेबलावर छडी आपटली. तसं पोरगं दांडपट्ट्यागत तीन जागी हललं. त्याच्या तोंडातनं शब्द फुटेना. मास्तर आणि ओरडले, पाचावर एकपासनं म्हण बघू. पोरानं म्हणायला सुरुवात केली, पाचावर एक एकावन्न, पाचावर दोन बावन्न, असं म्हणत तो पाचावर सात सत्तावन्न पर्यंत आला. तसे मास्तर एक थप्पड मारून म्हणाले, मग पाचावर सात किती? सत्तावन्न की. आणि काय? तसा पोराला पेच पडला. तोंडातल्या तोंडात पुटपुटण्याचा सोंग करून तो गप्प राहिला. मग आणखीन एक थप्पड लागवून मास्तर म्हणाले, पाचावर सात सत्तावन्न म्हण. सत्तावन्न, सत्तावन्न मास्तर, असं पोरगं म्हणताच मास्तर खालच्या आवाजात म्हणाले, हं मग वाच धडा पुढे. पोरगं वाचू लागलं. पान सत्तावन्न, धडा एकावर आठ अठरा. आमचाची साला आमची साळा. तोच मास्तरासकट साऱ्या वर्गाचे लक्ष दरवाजाकडे गेले. मगाशी लोटताना एक पोरगं जे बाहेर गेलं होतं ते व्हरांड्यात ठेवलेलं दप्तर घेऊन आता आत आलं. मास्तर म्हणाले, कुठे गेलतास रे? मास्तर मारू नका मास्तर, लघमीला गेलतो. एक छडी मारून मास्तर म्हणाले, बस शाणा आहेस. तोच एक पोरगं उठून उभं राहिलं आणि मास्तरांना करंगळी दाखवून म्हणालं, मास्तर लघमीला जाऊ? मास्तर म्हणाले, जा. तशी आणि पोरं उठली. त्यांनीही करंगळी दाखवून विचारलं, मास्तर जाऊ? मास्तर कावले. त्यांनी एक एक डोळा असला केला. मग त्यातलं एक पोरगं म्हणालं, मास्तर लई लागली या. मास्तर म्हणाले, जावा. पोरगं पुन्हा वाचू लागलं, पान सत्तावन्न, धडा अठरा, आमची शाळा. एवढ्यात बामणाच्या नाऱ्याला बोलवायला गेलेली पोरं परत आली. त्यांचा लोंढा एकदम पाण्यानं मुसंडी मारावी तसा आत आला. त्यातलं दांडगं पोरगं म्हणालं, मास्तर मास्तर नाऱ्या म्हणतोय मी नाही जा. आणि मास्तर आम्हासनी काय पाहिजे ते आईवरनं शिव्या शिया दिला बघा त्यानं. मास्तर म्हणाले, बरं बसा. पोरानं पुन्हा पहिल्यापासून वाचायला आरंभ केला. तसं एक पोरगं म्हणालं, मास्तर आता मी वाचू? हं वाच. तोच एक पोरगं म्हणाला, मास्तर मास्तर बाहेर पोरी अजून जिबल्यानं खेळतात बघा. मास्तर वरांड्यात गेले. धडा तसाच राहिला. मगाशी विझवून ठेवलेली बिडी त्यांनी पेटवली आणि पोरींच्याकडे बघून ते ओरडले, ए मरगायानो, आता पुरं करा की डाव. चला वर्गात या का येऊ छडी घेऊन? पोरी डाव टाकून वर्गात आले. मास्तरही आत आले आणि म्हणाले, पुस्तक खाली ठेवा आणि पाट्या हातात घ्या. हेच वाक्य त्यांनी दहादा म्हटलं तेव्हा निम्म्या शिम्या पोरांनी हातात पाटा घेतला. मास्तर पुन्हा म्हणाले, पाट्या घ्या आणि दहा आका दहा ओळी. एक पोरगं म्हणाले, मास्तर ह्यो शिंग्या पाटीवर थुंकतोय बघा. पाटीवर थुंकी लावतोस होय रे, मग त्यापेक्षा असं म्हणून मास्तरांनी आपला थंड हात हा हात थंड करून घेतला. एक पोरगी म्हणाली, मास्तर आकायची पट्टी नाही. दुसरा एक जण म्हणाला, मास्तर पेन्सिल नाही. मास्तर भडकले, म्हणाले, मग काय न्हाव्याची धोपटी घेऊन आलायसा काय? आता बोलू नका. तर एक पोरगं आलं, मास्तर आकलं. आणि एक दहा पोरं एकदम म्हणाली, मास्तर आम्ही बी आकलं. मास्तर म्हणाले, पुस्तकात बघून दहा ओळी शुद्धलेखन काढा. असं म्हणून मास्तर खुर्चीवर जाऊन बसले. त्यांनी आपले पाय टेबलावर सर पसरले आणि खुर्चीच्या पाठीला चांगलं रेलून बसून त्यांनी आपले डोळे झाकले. मास्तरांनी डोळे झाकताच पोरांनी पाट्या बाजूला ठेवल्या. पोरींनी भुईवर काचाकवड्यांचा डाव मांडला. निम्मी पोरं बाहेर सटकली, निम्मी आत राहिली. अंगठे धरून उभं केलेली पोरगीही हळूच खाली बसली. पोरगही हळूच खाली बसलं. त्याला बसताना बघून एकजण ओरडला, मास्तर गण्या खाली बसला बघा. मास्तर दचकले. जागं होऊन त्यांनी विचारलं, का रे? ह्यो गण्या खाली बसला तर बघा मास्तर. मास्तरांनी झोपमोड झाली होती. ते चिडून म्हणाले, तो बसला होता हे बघायला तू कशाला गेला होतास? आता तू उठून उभा राहा, धर अंगठे. त्या पोरांनाही अंगठे धरले. मग मास्तर खुर्चीवर उठले. हातात छडी घेऊन ते इकडे तिकडे फिरू लागले. मध्येच त्यांना गणेश गणेश चतुर्थीच्या वर्गणीची आठवण झाली. ते म्हणाले, अरे पोरांनो, गणेश चतुर्थीची पट्टी आणली आहे का कुणी? कोणच बोलेना. मग मास्तरांनी पुन्हा विचारलं. तेव्हा एका पोरानं निष्पापपणे सांगितलं, मास्तर आमची आई म्हणती म्हणती मास्तरांनी पगार मास्तरासनी पगार असतो या, त्या पगारातनं गणपती आणायला सांगा. त्याचं बघून आणखीन एक पोरानं सांगितलं, मास्तर आमचा बा म्हणतोय आमच्या घरात गणपती बसवतात, तोच बघायला मास्तरासनी घेऊन ये. मग मास्तर ओरडून म्हणाले, गणेश उवाच साजरा कर गणेश उत्सव साजरा करायचा आहे, पट्टी आणली पाहिजे. अरे एक आणा पट्टी काय जास्त आहे काय? तेव्हा सगळ्यांनी पट्टी आणायची. तक्रारी बंद झाल्या तसे मास्तर म्हणाले, काढा शुद्ध लेखन काढा. आणि पुन्हा त्यांनी खुर्चीवर बसून टेबलावर पाय पसरले. त्यांच्या डोळ्यावर हळूहळू झापड येऊ लागली. मास्तर जागे झाले तेव्हा दोन चार पोरं त्यांना म्हणत होती, अहो मास्तर मास्तर कोण आलंय बघा. आलं आलंच. मास्तरांनी डोळे उघडले. पाहतो तो काय, त्यांचे ए ओ एओच समोर त्यांच्यासमोर दत्त म्हणून उभे होते. मास्तर चमकले. गडबडीने उठून त्यांनी हात जोडले. एओ गुरगुरले, वर्गात झोपा काढता वाटतं. मास्तरांनी मान खाली घातली. तवर एओनी टेबलावरची छडी हातात घेतली. ते संतापाने लालबुंद होऊन म्हणाले, मास्तर तुम्हाला कायदा माहीत आहे ना? त्यातनही मास्तर भीत म्हणाले, साहेब मी मारत नाही छडीनं, नुसती टेबलावर आपटतो. पुढं बोलू नका. असं म्हणून एओ मुलांकडे वळले आणि त्यांनी विचारलं, काय रे बाळांनो, तुमचे गुरुजी या छडीनं मारतात काय तुम्हाला? एओ असं विचारतीत होते आणि मास्तर त्यांच्या मागे उभं राहून काही सांगू नका असं म्हणून खुणावत होते. तशी सगळे पोरं तोंडाला मिट्टी मारून गप्प बसली. एओनं मग पुन्हा त्यांना धीर दिला, भिवू नका, खरं बोला, तुमचे गुरुजी या छडीनं मारतात का कधी बाळांनो? तशी गण्यानं जरा चुळबुळ केली. एकदा मास्तरांकडे आणि एकदा एओकडे असंच आळीपाळीने तो बघत राहिला. लगेच एओनी त्याला विचारलं, सांगतोस? काय सांगायचंय तुला? उठ. गण्या भीतभीत उठून उभा राहिला. मास्तर त्याला एकसारखी खाली बसायची खूण करीत होते. त्यावर त्यानं ओळखलं की मास्तर चांगला गावलाय तडाख्यात आणि त्यानं बिंग फोडलं. गण्या म्हणाला, वय मारतात, लई मारतात. एओ संतप्त होऊन मास्तरांकडे बघत राहिले. एवढ्या सकाळी शेट्याच्या आप्याला बोलवायला गेलेली एवढ्यात सकाळी शेट्याच्या आप्याला बोलवायला गेलेली पोरं आत्ता वर्गात आली. एओनं त्यांना विचारलं, कुठं गेला होता तुम्ही? एकानं सांगितलं, शेट्याच्या आप्याला बोलवायला गेलतो. मग आला का तो? नाही. का? तो म्हणतोय मास्तर मारतात आम्हाला, ही शाळाच पुरं. एओचा राग आता हे ऐकून इतका अनावर झाला की तो इंग्रजी भाषेतून उतू जाऊ लागला. तशी एओची चाहूल संबंध शाळेला लागली. मग हेडमास्तर सामोरे आले. त्यांच्याबरोबर एओ पलीकडच्या वर्गात गेले. तसं आप्याला बोलवायला गेलेल्यांपैकी एक पोरगं उठून मास्तरांना म्हणाला, मास्तर, शेंगा शेंगा आणल्यात भाजलेल्या. असं म्हणून त्यानं चड्डीच्या खिशातून शेंगा बाहेर काढायला सुरुवात केली. मास्तर रड रडकुंडीच्या घाईत येऊन म्हणाले, ए माझ्या बाबा, तुझ्या शेंगा तुझ्या खिशात ठेव, जरा देवावानी गप्प बस बघू. पोरं देवावानी गप्प बसली. एओ निघून जाई जाईतोवर कोणी हालचाल केली नाही. एओला पोचवून मास्तर वर्गात शिरले. ते हातात एक नुकतीच तोडलेली हिरवीगार छप्पी घेऊनच. मास्तर आले ते नीट गण्याकडे गेले. कवा रे मारलं होतं तुला? मारलं म्हणून सांगतोस काय? कर हात पुढं. गण्या हात पुढे करीपर्यंत त्यांना कड आवरला नाही. दात खाऊन मास्तर छप्पी मारत होते पायावर, अंगावर, पाठीवर. मध्ये सगळी पोरं एकदम हसू लागली. मास्तर मारायचे थांबले. म्हणाले, का रे, का हसता? मग हळूच एक पोरगा म्हणाला, मास्तर. यावर मास्तर खदखद हसले. त्यांनी छप्पी फेकून दिली आणि खुर्चीवर बसून ते म्हणाले, मगाशी कोणी शेंगा आणल्या होत्या? घेऊन ये. शेंगावाला पोरगं गेलं. खिशातल्या सगळ्या शेंगा काढून त्यानं टेबलावर ठेवल्या आणि हळूच विचारलं, मास्तर, आता आम्ही खेळायला जाऊ? मास्तर म्हणाले, जावा खेळायला जावा. सगळी पोरं बाहेर पडली. त्यांचा आवाज गलबलला, सगळा नाहीसा झाला आणि मास्तर शांतपणे शेंगा फोडीत राहिले.